कोल्हापुरातील नांदणीकरांचे महादेवी हत्तीला परत मिळवण्यासाठी आंदोलन सुरू आहे. नांदणी मठाच्या मठाधिपतींशी वनतारा प्रशासनाने जिल्हाधिकारी कार्यालयात चर्चा केली. हत्तीनीच्या पायाला झालेल्या जखमांची दखल घेऊन सर्वोच्च न्यायालयाने हत्तीनीला वनतारामध्ये पाठवण्याचे आदेश दिले होते. त्यानंतरच महादेवीच्या आरोग्यासाठी धावून गेलो, असं वनतारा प्रशासनाने म्हटलं आहे. महादेवीचे आरोग्य आणि तिचे कल्याण हाच आमचा हेतू राहील, अशी ग्वाही वनताराने नांदणीकरांना दिली.
माधुरी जेव्हा वनतारामध्ये आली तेव्हा इथे सेटल होण्यासाठी आपण तिला पुरेसा वेळ आणि जागा दिली. त्याच्यानंतर आपण तिची वैद्यकीय तपासणी केली आणि त्या वैद्यकीय तपासणीमध्ये जे आपल्याला प्रॉब्लेम दिसले त्याच्यासाठी तिला आपण आता लॉंग टर्म एक ॲक्शन प्लॅन तिच्यासाठी बनवलेला आहे. तिला आता आपण वैद्यकीय उपचारही चालू केलेले आहेत. तिच्या ज्या पायाच्या जखमा आहेत त्याच्यावर आपण औषधं लावतोय आणि या वैद्यकीय उपचारांसोबत आपण तिला हायड्रोथेरपी पण चालू केली आहे. हायड्रोथेरपीसाठी ती एका मोठ्या तलावात जाते जो आपल्याकडे इथे वनतारामध्ये आहे आणि त्या तलावात गेल्यामुळे ती जेव्हा त्या तलावात जाते तेव्हा तिच्या पायामध्ये जो जुना आर्थरायटिस आहेत किंवा जुने जे तिच्या पायाच्या हाडांमध्ये प्रॉब्लेम आहे त्याच्या वेदनेतून तिला लगेच आराम मिळतो.
आम्ही माधुरीच्या विशिष्ट पोषण गरजा लक्षात ठेवून एक तिच्यासाठी वैयक्तिक पोषण आहार योजना तयार केली आहे, जे की तिचं आरोग्य सुधारण्यास मदत करेल.